सांग बेटा, तुझं नाव काय?
आदिती किरण मोरे.
मला सांग, रायगड जिल्ह्यात एकूण तालुके किती आहेत?
पंधरा.
अं, सांगता येईल तुला?
हो.
अं, सांग बरं.
उरण, कर्जत, खालापूर, पेण, पनवेल, पोलादपूर, महाड, म्हसळा, माणगाव, मुरुड, तलाव, रोहा, श्रीवर्धन, अलिबाग, सुधागड.
अच्छा, तुझं नाव सांग.
शिवानी नितीन चव्हाण.
वर्ग?
चौथा.
अं, तुला सांगता येईल का?
हा.
अं, सांग मग.
उरण, पनवेल, कर्जत, अ, पेण, खालापूर, अलिबाग, अ, सुधागड, रोहा, मुरुड, माणगाव माणगाव तळा, म्हसळा, श्रीवर्धनगड, महाड, पोलादपूर.
शाबाश. अं, तुझं नाव काय?
मिहीर दत्ताराम तांदलेकर.
वर्ग?
चौथा.
सांगता येईल तुला?
हा.
सांग.
उरण, पनवेल, कर्जत, पेण पेण खालापूर, अलिबाग, सुधागड सुधागड सुधा सुधागड, रोहा, मुरुड, माणगाव माणगाव, तला, म्हसळा, श्रीवर्धन श्रीवर्धन, महाड, पोलादपूर.
वा वा, छान. सांग, तुझं नाव काय?
आयुष प्रवीण टांडेकर.
सांगशील जेवढे आले तेवढे?
हां.
सांग. हं, सांग बरं.
उरण, पनवेल, कर्जत, पेण, खालापूर, अ, अलिबाग, श्रीवर्धन, रोहा, म्हसळा, अ, माणगाव, तला, म्हसळा.
चल ठीक आहे, चालेल चालेल, जेवढे आले तेवढे. सांग बेटा, तुझं नाव काय?
जीवन रवींद्र माडी.
वर्ग?
दोन.
वर्ग दुसरा म्हणा, वर्ग दोन. हं, चालेल चालेल, ठीक आहे. अं, तुला येतील का रायगड जिल्ह्यातील तालुके?
हां.
किती आहेत एकूण रायगड जिल्ह्यात तालुके किती आहेत?
पंधरा.
अच्छा, बरं, सांगशील जेवढे येईल तेवढे?
हां.
हं, सांग.
उरण, पनवेल, कर्जत, पेण, खालापूर, मा अलिबाग, रोहा, म्हसळा, माणगाव, तलाव,
ठीक आहे, चालेल. चल, सांग, तुझं नाव काय?
लोक संत चावलकर.
वर्ग?
दुसरा.
सांगशील?
हा.
हां, सांग मग.
उरण, पनवेल.